तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
मराठा आरक्षण सर्वेक्षणाच्या मानधनासाठी 74,45,644 रुपयांचे मानधन आज संबंधित त्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आल्याची माहिती Maharashtra राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे यांनी दिली आहे. जानेवारी 22 ते 2 फेब्रुवारी 2024 दरम्यान मराठा आरक्षण सर्वेक्षण करण्यात आले होते. या सर्वेसाठी प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांची पर्यवेक्षक व प्रगणक म्हणून नेमणूक करण्यात आली होती. पर्यवेक्षकांना मानधन व प्रवास भत्ता म्हणून 10,500 रुपये तर प्रति मराठा कुटुंब सर्वेसाठी 100 रुपये व इतर कुटुंबासाठी 10 रुपये याप्रमाणे हे मानधन देण्यात आले आहे. मानधन जमा होण्यासाठी महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक, अतिरिक्त आयुक्त यांच्यासह लेखाधिकारी सरनाईक, नंदकुमार चौगले, विक्रम लाड यांचे सहकार्य लाभले. मानधन जमा होण्यासाठी गेले 2 महिन्यापासून खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे यांनी पाठपुरावा केला आहे. या कामी RD Jadhav, Netaji Farkate यांनी विशेष प्रयत्न केले. कोल्हापूरहून Darpan News साठी अनिल पाटील.
22 जानेवारी 2024 ते 2 फेब्रुवारी 2024 या दरम्यान मराठा आरक्षण सर्वे करण्यात आला होता. प्राथमिक माध्यमिक शिक्षकांना पर्यवेक्षक आणि प्रगणक म्हणून नेमणुका देण्यात आल्या होत्या आणि या आरक्षणाच्या सर्वेसाठी मानधन म्हणून पर्यवेक्षकांसाठी 10,500 रुपये तर प्रगणकांसाठी मराठा कुटुंबियाला 100 रुपये आणि इतर कुटुंबियासाठी 10 रुपये असं मानधन या ठिकाणी शासनानं जाहीर केलं होतं. परंतु गेले 6 महिने हे मानधन मिळालं नव्हतं. 2 ते 3 महिन्यापूर्वी हे मानधन जिल्हाधिकारी कार्यालयात 4 कोटीहून अधिक रुपयांचं जमा झालं होतं, पण प्रत्यक्ष शिक्षकांना हे मानधन मिळालं नव्हतं. म्हणून सातत्यपूर्ण आपण पाठपुरावा या ठिकाणी केलेला आहे आणि शिक्षकांचे अगदी बँक डिटेल्स, IFSC code वगैरे घेणं आणि त्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यापर्यंतचा प्रवास काल पूर्ण झाला आणि आज शिक्षकांच्या खात्यावरती हे मानधन जमा झालेलं आहे. परंतु ज्या शिक्षकांनी त्या ठिकाणी काम केलं त्यामध्ये जवळजवळ 50%पेक्षा कमी त्या ठिकाणी त्यांना मानधन प्राप्त झाले. कारण जी कुटुंब संख्या शिक्षकांनी त्या ठिकाणी पूर्ण केली त्यातली निम्म्यापेक्षा जास्त कुटुंब संख्या ही प्रत्यक्ष सर्वेक्षणात दिसल्या नसल्यामुळं त्यांना त्याचा परिणाम मानधनावरती झालेला आहे. परंतु एकंदरीत आज मानधन जमा झाल्याचं एक समाधान असलं तरी कमी मानधन या ठिकाणी जमा झाले. हे संपूर्ण मानधन शिक्षकांना मिळावं यासाठी यापुढं संघटना म्हणून आम्ही कार्यरत राहू. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.